नमस्कार. आज या शाळेचे मुख्याध्यापक तथा सर्वासर्व गायकवाड सर हे आहेत. आज या शाळेच्या माध्यमातून जे काही कामकाज चालतंय संस्थेच्या मार्गदर्शनाखाली गायकवाड सरांचं काम अतिशय सुंदर आहे. सर्वांना मिळून मिसळून या ठिकाणी काम करतात. तर त्यांना जाणून घेऊया की अशा आगळ्या वेगळ्या शाळेविषयी की त्यामध्ये असं काय त्यांनी इतरांसारखं वेगळं असं काम केलं संस्थेने किंवा शाळेनं. सर, आपण या शाळेचे मुख्याध्यापक आहात, तर आमच्या श्रोत्या वर्गांना सांगा की ह्या शाळेमध्ये विशेष काय महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये असतील किंवा गावात असेल किंवा ज्या ज्या कर्णबधिर किंवा दिव्यांगाच्या शाळा असतील तर त्या ठिकाणी प्रथम या शाळेचं नाव घेतलं जातं. म्हणजे काय विशेष आहे तुमच्या शाळेमध्ये?
आमच्या शाळेत विशेष म्हणजे संस्थेचं जे शाळेकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो सर्व विद्यार्थी फक्त शिक्षणच न घेता त्यांनी आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी त्यांना वेगवेगळे प्रशिक्षण दिलं जातं या ठिकाणी. की मग काही मुलांना फाईल मेकिंग झालं तर वेगवेगळ्या पद्धतीचं, मग ब्युटी पार्लरचं काही मुलांना आवडत असेल तर ब्युटी पार्लर, मेणबत्त्या बनवणं, असे वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण देऊन की त्या मुलांनी आपल्या पायावर उभा राहावं हा संस्थेचा मुख्य उद्देश आहे. की कुणावरही न अवलंबून राहता त्यांनी त्यांच्या पायावर उभा राहावं हा संस्थेचा उद्देश. आणि संस्थेच्या या ज्या आधारस्तंभामुळं ही जी शाळा आहे ती फक्त संस्थेचं जे पाठबळ आहे ते खूप मोठं आहे. त्यामुळं आपली शाळा संस्थेच्या ह्याच्यावर सगळ्या गोष्टीत कोणतीही बाकीच्या कोणतीही गोष्टी नसल्या तर संस्था आम्हाला म्हणते की तुम्हाला काय पाहिजे सांगा, त्याच्यात कोणत्याही गोष्टीची कमतरता पडणार नाही. आणि त्यामुळं आमचे शिक्षक, सर्व शिक्षक हे इतके झटून काम करतात की ही शाळा ती स्वतःची शाळा आहे आणि अशा पद्धतीने हे सगळं काम केलं जातं.
सर, ही जी रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी डेफ स्कूल आहे तिळवणी या ठिकाणी, ही शाळा निवासी आहे की अनिवासी?
सर, ही शाळा आमची अनिवासी आहे. सर्व एकूण 75 मुलं आहेत आमच्या इथं अनिवासी. सर्व आसपासच्या भागातून मुलं STने ये जा करतात आणि काही लहान मुलं आहेत त्यांचे पालक इथं घेऊन येतात. पलीकडल्या साईडला एक रूम दिलेला आहे त्यांना, ते पालक तिथं थांबतात आणि मुलांना घेऊन जातात. अशा पद्धतीनं हे आमच्या शाळेचं कामकाज चालतं जिल्हा.
आणि आपण तिळवणी ह्या गावापासून कोल्हापूर जे जिल्हा आहे हे अंतर अगदी जवळच आहे. म्हणजे मुलांना असं नाही वाटणार की बाबा आपण म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणीच या ठिकाणी शिक्षण घेतोय. तर हे करत असताना आतापर्यंतच जी काही शाळा स्थापनेपर्यंत आजपर्यंत बरेचसे विद्यार्थी नावारूपाला त्या ठिकाणी विविध स्पर्धेमध्ये भाग घेऊन आले. कोणत्या स्पर्धा असतील?
काही सर, आमच्या शाळेतील सगळे शिक्षक मुलांना चांगल्या प्रकारे कशा पद्धतीने त्यांच्या पायावर उभा राहील आणि संस्थेचं पाठबळ असल्यामुळं संस्था कोणत्याही गोष्टीत कमी पडत नाही आणि मुलांना करण्यासाठी तर विशेष कमी नाही. एक शैलेंद्र हवाने म्हणून एक मुलगा आहे, तो पुण्याला आपले मोशन डिझाईन किंवा जे आपण हे कार्टून फिल्म बनवतो, तो विद्यार्थी त्या ठिकाणी आता कमीत कमी 70,000 रुपये पगार घेऊन काम करतो. त्याचं एक चांगलं काम आहे. परवाच एक आमच्या इथं योगामध्ये देशात एक नंबरचा वेदांत शिरगोपे म्हणून विद्यार्थी आलेला आहे. संस्थेने त्याच्या गावी देखील त्याची मिरवणूक काढली. त्यावेळेला आम्ही शिक्षक लोक आम्हाला इन्व्हाइट केलं तर आम्ही जाऊन आलो. आणि हे जे कार्य आम्ही करतोय ते संस्थेचं पाठबळ आहे आणि संस्थेत आम्हाला असल्यामुळंच आम्ही हे सर्व कार्य करू शकलो हे असं आम्हाला वाटतंय.
यामध्ये काम करत असताना पालकांचा सहभाग असेलच असं वाटतंय, कारण का ज्यावेळेस एखादं काम करतो त्यावेळेस जसं विद्यार्थी महत्त्वाचे असतात तसं पालकवर्गही या ठिकाणी महत्त्वाचा आहे.
होय, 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 होय.
अशा आणखीन याच्या व्यतिरिक्त तुम्ही भविष्यामध्ये अशा कर्ण विद्यार्थी असतील किंवा दिव्यांग विद्यार्थी असतील आपण म्हणूया, त्यांच्यासाठी तुमच्या शाळेमार्फत आणखीन कुठल्या अशा योजना म्हणजे किंवा कुठले कार्य करणार आहात किंवा केला आहात?
संस्थेचा एकच उद्देश आहे की आपण ह्या मुलांना शिक्षणाबरोबरच जर आपण व्यावसायिक मार्गदर्शन केलं तर ती त्यांच्या पायावर उभं राहतील आणि आपल्या आईवडिलांना म्हणजे बोजा होणार नाही. आईवडिलांच्या माघारी त्या मुलांचं त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि त्यांनी आपलं उदरनिर्वाह चालवावा, ह्यासाठी आमचा उद्देश आहे की त्यांना फाईल मेकिंग किंवा जे आता आम्ही मेणबत्त्या बनवतोय त्याच्यातनं संस्थेचा एक उद्देश संस्थेने सांगितलेला आहे की त्यांचे जे आपण जी मुलं बनवतात त्यांचे जे फायदा आहे तो सगळा मुलांना वाटून टाकायचा. हे आमच्या संस्थेत म्हणजे संस्थेला कोणत्याही गोष्टीची हे नाही की संस्थेचं एकच उद्देश आहे जेवढी मुलं आपली चांगली होतील ते तेवढं. आणि त्याच्यात आपल्या संस्थेच्या मार्फत मुलांची जर आम्ही लग्न लावून देतो आणि त्यावेळेला संस्था काही भेटवस्तू त्या मुलांना देतात किंवा एक संसार सट ह्या अशा गोष्टी वेगवेगळ्या गोष्टी संस्था देऊन मुलांचं कुठं तर पुनर्वसन व्हावं हा उद्देश. म्हणजे नुसती शाळा चालवणं हाच उद्देश नाही तर मुलांचं भविष्य चांगलं व्हावं हे आमच्या संस्थेचं मुख्य उद्देश आहे.
म्हणजे संस्था, शाळा किंवा शिक्षक वर्ग यांची जी सामाजिक बांधिलकी म्हणतो आपण ते या ठिकाणी जोपासलं जातं. ज्यावेळेस तुमच्या शाळेतनं विद्यार्थी बाहेर पडतो त्या मुलांना बाहेर पडल्यानंतर कुठंतरी हाताला रोजगार मिळाला पाहिजे आणि तुम्ही जे हे शिकवलेलं आहे त्याच रोजगारावरती त्यांची ते उपजीविका स्वतः चालवतात.
मिळावा, उदरनिर्वाह चालावा.
आणि याच्याही पलीकडे जे तुम्ही आता दुर्मिळ असं सांगितलं की त्यांच्या लग्नात जे काही भेटवस्तू असेल किंवा एकमेकाचं समजा असे अनेक कर्ण दिव्यांग विद्यार्थी आहेत की त्यांना मुलं आणि मुली खूप अवघड आहे सध्याच्या ह्याच्यामध्ये, तर तशा वेळेस संस्था किंवा शाळा म्हणून तुम्ही कुठलं म्हणजे आजपर्यंत कामं केलात का अशी?
आम्ही अशी भरपूर, मला वाटते भरपूर अशी आम्ही रोटरी, आमची जी रोटरीची संस्था आहे त्या ठिकाणी मुला वधूवरांचा असा कर्णबधिरांचा कॅम्प अरेंजमेंट करतो आणि त्यावेळेला त्यांना जे सुटेबल वाटेल त्यांना त्यांची लग्न लावण्यापासून त्यांचा सर्व संसार हे करण्यापर्यंत सर्व रोटरीचं काम आहे. आणि ज्यावेळेला कोरोनाच्या काळात काही आमच्या रोटरीनं खूप अशी मदत कर्णबधीर किंवा या सर्वांच्यासाठी केलेलं आहे. रोटरीचा मुख्य उद्देश आहे की जास्तीत जास्त चांगलं कार्य आणि समाजोपयोगी कार्य करणं हाच आमच्या रोटरीचा उद्देश आहे.
अगदी श्रोते हो, अगदी दुर्मिळ असं म्हणजे महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण आहे की हल्ली आपण शाळा बघतो की त्या विद्यार्थ्याच्या वयाच्या 5 वर्ष असतील किंवा जो काही शासनाने वयोगट दिलेला आहे त्या वयोगटामध्ये त्या विद्यार्थ्याचं त्या ठिकाणी ॲडमिशन होतं. परंतु ॲडमिशन होत असताना त्याचं शिक्षण सुरुवात झाल्यानंतर ज्यावेळेस विद्यार्थी बाहेर पडतो त्याला उदरनिर्वाहासाठी देखील त्यांनी संधी उपलब्ध करून दिली. याही पलीकडे जाऊन त्यांनी सामाजिक बांधिलकी म्हणून असे वधूवर सूचक मेळावे देखील आयोजित केलेले आहेत, जेणेकरून त्या मुलांना देखील कुठेतरी आपला सुखाचा संसार सुरुवात व्हावी. हे खरोखर ह्या रोटरी क्लब संस्थेचं, या शाळेचं, या मुख्याध्यापकाचं, या कला शिक्षकाचं, या सर्वांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. धन्यवाद सर, आपण आपले विद्यार्थी देश पातळीपर्यंत घेऊन गेलात त्याबद्दल Bahujan Awaj News चॅनलतर्फे आपल्याला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार सर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.